आश्विन कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी येणारी चतुर्थी अर्थात नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशी यंदा 20 ऑक्टोबर 2025 वार सोमवार या दिवशी आहे. नरक चतुर्दशीच्या दिवशी पहिली आंघोळ सुद्धा आहे. पहिली आंघोळ कधी करावी, कशी करावी ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच नरक चतुर्थीची सुंदर अशी कथा आपण पाहणार आहोत. नमस्कार, हिरकणी सुकन्या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. दिवाळीचा सण सर्वांना खूप सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो अशी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते. तुम्हाला माहीत आहे का, पूर्वीचे लोक, जुने म्हातारी लोक काय म्हणायची? आंघोळ उद्या सकाळी सर्वांनी लवकर उठा रे, लवकर आंघोळ्या करा रे, जो कोणी लवकर आंघोळ करत नाही तो नरकात जातो असे म्हणायचे. माहीत आहे का तुम्हाला? दिवस उगवण्याच्या आधी आंघोळ झालीच पाहिजे असे म्हणायचे. उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. सकाळ लवकर उठून अंगाला उटणे लावून मोती साबणाने आंघोळ करावी. आजकाल रेडीमेड उटणे मिळते, पूर्वी घरीच तयार करायची लोक. आंघोळ झाल्यावर आपल्या मुलाच्या पतीच्या अंगावरून पिवळी मोहरी 7 वेळा उतरून टाकावी, म्हणजे लागलेली नजर दूर होते. नंतर ताट घेऊन मुलांचे पतीचे औक्षण करावे. स्वच्छ कपडे, नवीन कपडे घालायला द्यावे. जो काही आपल्या घरामध्ये फराळ आहे तो खायला द्यावा. आता आपण नरक चतुर्दशीची कथा ऐकूया, जी तुम्हाला माहीत असेल. कोणाकोणाला माहीत आहे त्यांनी कमेंट करून नक्कीच सांगा. ही कथा भागवत पुराणानुसार आहे नरकासुराची. नरकासूर हा एक दुष्ट व दंभी असुर होता. ज्यावेळी विष्णूंनी पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी वराह अवतार घेतला त्यावेळी ह्याचा जन्म म्हणजेच नरकासुराचा जन्म पृथ्वीच्या गर्भेतून झाला होता. याचा जन्म झाल्यावर राजा जनकने नरकासुराचा सांभाळ केला. पृथ्वी गर्भातून नरकासुराचा जन्म झाल्यामुळे पृथ्वी त्याला आपल्याबरोबर विष्णू लोकात घेऊन गेली. विष्णू त्याला प्रागज्योतिषपूर राज्याचे कारभार सांभाळायला देतात.
श्रीविष्णूंनी त्याला एक दुभेद रथ दिला होता. नरकासूर हा मथुरा नरेश कंस याचा मित्र होता. नरकासुराचे लग्न विदर्भाच्या राजकन्या मायाशी झाले होते. नरकासुराने आपले राज्य काही काळ व्यवस्थित केले, पण त्याची मैत्री बाणासुराशी होती. त्यामुळे त्याच्या संगतीत राहून तो लोकांवर अत्याचार करायचा. सगळीकडे त्याने आपल्या अत्याचाराने हाहाकार मांडला होता. त्याच्या जाचाला त्रासाला वैतागून एकदा ऋषी वशिष्ठ यांनी त्याला तुझा मृत्यू श्री विष्णूच्या हस्ते होणार असा शाप दिला होता. त्या शापापासून वाचण्यासाठी त्याने ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतले. त्याने ब्रह्मदेवाकडून मला कोणीही मारू शकणार नाही असा वर मागितला. वर मिळाल्यामुळे त्याने स्वतःला अजेय समजून अनेक राजांना बंदिस्त करून त्यांच्या बायका मुलींवर अत्याचार केले. त्याने तब्बल 16,100 बायकांना आपल्या कारागृहात डांबून ठेवले. त्याच्या अत्याचाराला सगळेच कंटाळले होते. देवलोकातून परतताना नरकासूर देवी अदिती, ऋषी कश्यपाची पत्नी, देवता ज्यांचे पुत्र मानले जातात, यांच्या सुंदर चमकणाऱ्या कर्णफुलावर मोहित झाला. ते त्याने हिसकावून घेतले. अदिती रडत रडत सत्यभामेजवळ गेली. सत्यभामा ही भगवान श्रीकृष्णाच्या 8 राण्यांपैकी. कृष्ण आणि सत्यभामा गरुडावर स्वार होऊन नरकासुराची राजधानी प्राग्ज्योतिषपूरकडे निघाले. कृष्णाला पाहून नरकासुराने आपला सेनापती मुराला युद्धासाठी पाठवले. कृष्णाच्या एकाच वराने मुरासहित सर्व सैनिक मारले गेले. क्रोधित होऊन नरकासुराने राजवाडा सोडला आणि कृष्णाच्या छातीवर त्रिशूळाने प्रहार केला. श्रीकृष्ण रणांगणावर बेशुद्ध पडले. श्रीकृष्णाची अवस्था पाहून अस्वस्थ झालेल्या सत्यभामेने नरकासुरावर बाणाने हल्ला केला. नरकासुराचा वध झाला तेव्हा सत्यभामा कृष्णाकडे वळली. तिने श्रीकृष्णाला उठवण्याचा प्रयत्न केल्यानंतर श्रीकृष्ण हसत उभे राहिले. त्यांची लीला होती. सत्यभामा साक्षात पृथ्वीचाच अवतार होता आणि नरकासुराला मातेनेच मारावे असे वरदान होते, म्हणून त्याचा वध झाला. या युद्धानंतर 16,100 सुंदरी नरकासुराच्या बंदिवासातून मुक्त झाल्या. अदिती देवीला कर्णफूल प्राप्त झाले. ज्या दिवशी मायलोकचा राजा नरकासुराचा वध झाला त्या दिवशी छोटी दिवाळी साजरी केली जाते. नरकासूर केंद्रातून मुक्त झालेल्या मुलींनी श्रीकृष्णाला वेढा घातला आणि विचारले, आता आम्हाला कोण स्वीकारेल? तुम्ही आम्हाला स्वीकारा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी तुम्हा सर्वांना माझे नाव देईन आणि आयुष्यभर तुम्हा सर्वांचे पालनपोषण करेन. भगवान श्रीकृष्णाने त्या सर्व मुलींशी विवाह केला. नरकासुराशी युद्ध करताना नरकासुराच्या रक्ताचे काही थेंब कृष्णाच्या वर पडले होते. ते स्वच्छ करण्यासाठी कृष्णाने तेल लावून स्नान केले होते. म्हणून तेव्हापासून या दिवशी तेल लावून अभ्यंग स्नानाची प्रथा पडली आहे. नरकासुराचा वध अंत झाल्यानंतर त्याच्या आईने म्हणजेच पृथ्वी देवीने सर्वांना सांगितले की कोणीही त्याच्यासाठी शोक करू नका. या उलट हा दिवस आनंदाने सण म्हणून साजरा करावा. तेव्हापासून नरक चतुर्दशीचा सण साजरा करण्यात येतो. या दिवशी तेल लावून उठण्याने अभ्यंग स्नान करण्याची प्रथा आहे. या दिवशी लवकर उठून अभ्यंग स्नान केल्याने सर्व संकट दूर होतात असे म्हटले जाते. दक्षिण भारतात या दिवशी वामन पूजा केली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी राजा बली महाबली याला भगवान विष्णूने दरवर्षी वामन अवतारात भेट देण्याचा आशीर्वाद दिला होता. यासाठी वामन पूजा केली जाते. अनुसरराज बली म्हणाले, हे देवा, कार्तिक कृष्ण त्रयोदशी ते अमावस्या या कालावधीत तू माझी संपूर्ण पृथ्वी मोजली आहेस. म्हणून माझ्या राज्यात चतुर्दशीच्या दिवशी यमराजासाठी दिवा दान करणाऱ्यावर यमाचा छळ होऊ नये आणि उत्सव साजरा करणाऱ्या व्यक्तीला यमाकडून त्रास होऊ नये. दिवाळीच्या या 3 दिवसात लक्ष्मीजी कधीही घराबाहेर पडत नाहीत असे आशीर्वाद द्या. ही प्रार्थना ऐकून भगवान वामन म्हणाले, राजन, असेच होईल. तथास्तु. भगवान वामनाने राजा बलीला दिलेल्या या वरदानानंतर नरक चतुर्दशीच्या दिवशी यमराजाचे व्रत, पूजा आणि दीपदान करण्याची प्रथा सुरू झाली. दुसरी कथा अशी आहे की रंतिदेव नावाचा एक धार्मिक राजा होता. त्याने अनाजतेपणी कोणतेही पाप केले नव्हते. तरीही जेव्हा यमदूत त्याला नरकात घेऊन गेले, राजा म्हणाले की.
कृपया माझ्यावर दया करा आणि मला सांगा की माझ्या हातून असा कोणता गुन्हा झाला आहे किंवा घडला आहे ज्यामुळे मला नरकात जावे लागेल. हे ऐकून यमदूत म्हणाले, हे राजा, एकदा एक ब्राह्मण तुझ्या दारी आला होता, पण त्याला तुझ्या दारी काहीही मिळाले नाही. तो तुझ्या दारातून उपाशीपोटी परतला. त्या पापकर्माचे हे फळ आहे. हे ऐकून राजाने यमदूताकडे एक वर्षाचा कालावधी मागितला. मग यमदूताने राजाला एक वर्षाची मुदत दिली. राजाने सर्व ऋषीमुनींकडे जाऊन आपली संपूर्ण कथा सांगितली आणि या पापातून मुक्त होण्याचा उपाय विचारला. तेव्हा ऋषीमुनींनी त्यांना सांगितले, कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीचे व्रत करण्यास सांगितले आणि ब्राह्मणांना अन्नदान करून त्यांच्यावरील अपराधाची क्षमा मागावी. ऋषींनी सांगितल्याप्रमाणे राजाने तसे केले. अशा रीतीने राजा त्याच्या पापापासून मुक्त झाला आणि त्याला विष्णूच्या जगात स्थान मिळाले. त्या दिवसापासून पाप आणि नरकापासून मुक्तीसाठी पृथ्वीतलावर कार्तिक चतुर्दशीच्या दिवशी व्रत प्रचलित आहे. नरक चतुर्दशीच्या दिवसालाच दिवाळीचं पहिलं पाणी असे म्हणतात. तर अशी आहे नरक चतुर्दशीची कथा. कथा आवडली का कमेंट करून अवश्य सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.